यावर्षी खंडोबा नवरात्र उत्सव हा एकवीस नोव्हेंबरपासून चालू होत आहे आणि तो सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आहे. खंडोबाचं नवरत्न कसं केलं जातं, त्यासाठीचे काय नियम आहेत, त्याची पूजा मांडणी कशी करायची, मंत्र, नैवेद्य, चंपाषष्ठीसाठी कोणता नैवेद्य दाखवला जातो किंवा कशी तळी भरली जाते, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. खंडोबा हे अखंड महाराष्ट्राचं कुलदैव दैवत आहे. कर्नाटकात तसेच महाराष्ट्रात खंडेराव महाराजांची या नवरात्रीत मनोभावे पूजा केली जाते. ज्या पद्धतीनं नवरात्रीमध्ये आपण देवीचं नवरत्न करत असतो त्या पद्धतीनंच घटस्थापना करून दहा दिवस हे खंडोबाचं नवरत्नही केलं जातं. हे नवरत्न हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला चालू होतं आणि ते षष्टीपर्यंत असतं, म्हणजेच चंपाषष्टीपर्यंत. असं हे सहा दिवस चालत असतं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कुळाचार, कुळधर्म या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीच्या नवरत्नाप्रमाणेच या नवरात्रातही अखंड दिवा लावला जातो आणि सहाही दिवस खंडेराव महाराजांची मनापासून सेवा केली जाते. तर या नवरात्राची पूजा मांडणी कशी करायची हे आता आपण बघूयात. या नवरात्रीचा उपवास घरातील कर्ता पुरुष करू शकतो. जर त्यांना जमणार नसेल तर कुलस्त्रीनंही हा उपवास केला तरीही चालू शकतं. पहिल्या दिवशी विधिवत पूजा मांडणी करून आपल्याला सहा दिवस हा उपवास धरायचा असतो आणि चंपाषष्ठी दिवशी हा उपवास सोडायचा असतो. चला तर याची पूजा मांडणी कशी करायची ती आता बघूया. त्याच्यासाठी मी एक इथं पिवळं वस्त्र अंथरून घेतले. पिवळं वस्त्र हे खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याच्यावरती आपल्याला आपल्या घरात जो खंडेराव महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती पूजून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला जो घट बसवायचा आहे तो म्हणजे आपल्याला कलश मांडायचा असतो. तर त्या कलशावरती मी स्वस्तिक काढून घेतले आणि आठही बाजूंना आठ अशी हळदी कुंकवाची बोटे उठवून घेतलेत. आता त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाच नागवेलीची पानं किंवा तुम्हाला नाही मिळाली तर याच्यामध्ये पाच तुम्ही आंब्याची पानंही ठेवू शकता. त्याच्यानंतर त्याची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यासाठीच एका ठिकाणी एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेतले. तुम्ही तांदूळ किंवा गहू जे तुम्हाला शक्य असेल ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हळद कुंकू ठेवायचं आणि आता त्याच्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. जो आपण खंडोबा महाराजांचा फोटो ठेवला आहे त्याच्या उजव्या बाजूला आता आपल्याला हा घट स्थापन करून घ्यायचा आहे. तुमच्या घरी ज्या पद्धतीनं केला जातो तशा पद्धतीनंही तुम्ही करू शकता. आमच्याकडे तर असाच घट बसव बसवतात. तर त्याच्यासाठी आता मी त्याच्यामध्ये एक नारळ ठेवून देते आणि आता या कलशाचीही हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून मनोभावे पूजा करून घ्यायची असते.
या दिवशी ही पूजा मांडण्याच्या अगोदर आपल्या घरातील देवांना शुद्ध स्नान घालून त्यांची व्यवस्थित पूजा मांडून घ्यायची असते. कारण या या नवरात्र उत्सवात या दिवशी पहिल्या दिवशी देव पूजल्यानंतर चंपाषष्ठीपर्यंत परत देव पूजले जात नाहीत. त्यामुळं या दिवशी स्वच्छ पाण्याने सगळ्या देवांना आंघोळ घालायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही पूजा मांडायला घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो आपण फोटो मांडलेला आहे तर त्यालाही हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय असणारा भंडारा हा आपल्याला फोटोवरती अर्पण करायचा आहे. त्यालाही छान अशी फुलं व्हायची आहेत. या पूजेमध्ये पिवळं वस्त्र, पिवळं फुले याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला पिवळी फुलं मिळाली तर ती पिवळी फुलंही तुम्ही अर्पण करू शकता. आता याच्यानंतर आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एका ठिकाणी तांदूळ ठेवायचं आणि त्याच्या म त्याच्यानंतर त्याच्यावरती अशा पद्धतीनं दिवा ठेवून घ्यायचा. हा दिवा खोलगट असावा, म्हणजे एकदा तेल भरलं की आपण दिवसभर तो दिवा चालला जाईल आणि संध्याकाळी पुन्हा एकदा दिवाबत्ती लावण्याच्या टायमिंगला आपण या दिव्यामध्ये तेल घालू शकतो. याच्यापेक्षा झाकणाचे दिवे मिळतात, तसाही दिवा तुम्हाला मिळाला तरी तुम्ही लावू शकता. आता या दिव्याचंही हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता आपल्याला विघ्नहर्त्या गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यासाठीही मी दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्यात आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांनाही आपण अभिषेक घालायचा आणि त्याच्यानंतर विड्याच्या पानांवरती स्थापन करून घ्यायचं. अभिषेक घालताना ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनाने होत असते, म्हणून पहिल्यांदा तर आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. आता आपल्या घरात जे काही टाक आहेत त्यांची पूजा करून घ्यायची. काही ठिकाणी अशी पद्धत असते की तिथं फक्त खंडेराव महाराजांचाच टाक हा पूजला जातो, पण काही ठिकाणी अशी पद्धत असते की घरात देवघरात जे काही टाक आहेत त्या सगळ्या टाकांची पूजा केली जाते, जसं आमच्या इकडं केलं जातं. तुमच्या घरी जर पद्धत असेल की फक्त खंडोबाचाच टाक पूजत असतील तर तुम्ही तसंही करू शकता. याच्यासाठी खंडोबाचा टाक घ्यायचा, त्यालाही पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्यांना मध्यभागी मधल्या नागवेलीच्या पानांवरती, विड्याच्या पानांवरती स्थापन करून घ्यायचं आहे. आणि आता त्यांच्या पुढं एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यामध्ये भंडारा टाकून घ्यायचा. मी व्हिडिओत केले अशा पद्धतीनं पाठीमागं फोटोला टेकून तुम्ही टाक ठेवला आणि त्याच्या पुढे एक वाटी ठेवून त्याच्यामध्ये भंडारा टाकला तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर तुमच्या घरात जेवढे काही टाक आहेत तर ते टाकही मांडून घ्यायचे आणि त्यांनाही हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरी जर फक्त खंडोबाचा टाक मांडत असतील तर तुम्ही फक्त खंडोबाचाच टाक मांडा. खंडोबा महाराजांना भंडारा अतिशय प्रिय असल्यामुळं खंडोबा महाराजांना भंडारा व्हायला विसरायचं नाही.
मी अभिषेक घालतानाचा व्हिडिओ करायला विसरले होते, तर ज्यावेळी तुम्ही खंडोबा महाराजांच्या टाकाला अभिषेक घालाल त्यावेळेला ओम नमो मार्तंड भैरवाय या मंत्राचा जप करत तुम्ही त्या टाकाला अभिषेक घालू शकता. त्याच्यानंतर त्यांना भंडारा व्हायचा, त्यांना जी तुमच्याकडं फुलं असतील तर ती वाहून घ्यायची. या दिवशी पुष्पवृष्टी केली होती. म्हणजेच याची कथा अशी आहे की मणी आणि मल्य हे दोन दैत्य होते. या दैत्यांचा वध करण्यासाठी खंडोबा महाराजांना पाच दिवस लागले होते. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते चंपाषष्ठीपर्यंत हे युद्ध चाललं होतं आणि चंपाषष्ठी दिवशी हे युद्ध खंडोबा महाराजांनी जिंकलं होतं. मणी आणि मल्य या दोन्ही दैत्यांचा त्यांनी वध केला होता. त्या दिवशी सगळ्या देवतांनी त्यांच्यावरती पुष् पुष्पवृष्टी केली होती आणि त्यामध्ये चाफ्याची खूप सारी फुलं होती, म्हणूनच याला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. तर जर तुम्हाला या पूजेमध्ये चाफ्याची फुलं मिळाली तर ती चाफ्याची फुलं तुम्ही अवश्य वाहा. त्याच्यानंतर आपल्याला देवासाठी एक पानाचा विडा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती एक नाणं, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड या सगळ्या वस्तू वाहायच्या आहेत आणि त्याच्या त्याचीही हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची. विडा वाहायला अजिबात विसरायचं नाही. कोणत्याही पूजेत विडा हा ठेवलाच जातो. त्याच्यानंतर आपल्याला दवणा व्हायचा आहे की जो दवणा खंडोबा महाराजांना अतिशय प्रिय असतो. तर हा दवणा तुम्हाला जेजुरीच्या ठिकाणी मिळून जातो. जर नाही मिळाला तर नाही वाहिला तरी चालेल, पण जर तुमच्याकडे असेल तर खंडोबा महाराजांना दवणा अतिशय प्रिय आहे, त्यामुळं हा वाहायला विसरू नका. अशी विधिवत आणि साध्या पद्धतीनं पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला खंडोबा महाराजांची आरती करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला गणपतीची आरती, देवीची आरती आणि त्याच्यानंतर खंडोबा महाराजांची आरती आपल्याला म्हणायची आहे. या पाचही दिवसात देव पूजले जात नाहीत, फक्त फुलांनी पाणी शिंपडायचं, फुलं बदलून घ्यायची आणि आपण त्यांची फक्त धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या घरात ज्यांच्या ज्यांना खंडोबा महाराज हे कुलदैवत आहे त्यांच्या घरात दिवटी आणि बुदली ही असतेच, तर तिचीही या दिवशी पूजा करून घ्यायची. असेल तर करा, कारण ही दिवटी ही आपल्याला चंपाषष्ठी दिवशी पेटवावी लागते. तिलाही हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आणि तिचीही पूजा करून घ्यायची. या नवरात्र उत्सवातही फुलांच्या माळा घटाला घातल्या जातात. पहिल्या दिवशी ही विड्याच्या पानांचीच माळ घालायची असते. त्याच्यानंतर दररोज तुम्ही तुम्हाला जी फुलं मिळतील त्याची दररोज एक माळ घटाला घातली तरीही चालू शकतं. शक्यतो तुम्ही पिवळी फुलं मिळत आहेत का ते बघा, पिवळ्या फुलांचा जास्त मान असतो. त्याच्यानंतर आपल्याला धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, मनोभावे खंडेराव महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या खंडोबा महाराजांना सांगायच्या आहेत आणि त्यांची मनापासून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर इथं एका वाटीमध्ये मी असा भंडारा ठेवला आहे, तोच भंडारा आपल्याला दररोज देवाला व्हायचा आहे. आता पंचमी दिवशी काय करायचं ते सांगते. पंचमीचा दिवस ही अतिशय महत्त्वाचा असतो. तर या दिवशी आपल्याला पाच दिव्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळायचं असतं. त्याच्यासाठी इथं मी कणकेचे पाच दिवे करून घेतलेत आणि या पाच दिव्यांनीच आपल्याला या दिवशी खंडोबा महाराजांना ओवाळायचं असतं. काही ठिकाणी हे दिवे बाजरीच्या पिठापासूनही केले जातात. तुमच्या घरी ज्या पद्धतीनं प्रथा आहे, पद्धत आहे, पहिल्यापासून ज्या पद्धतीनं केलं जातं तशाच पद्धतीनं तुम्ही दिवे बनवा आणि अशी पाच दिव्यांनी खंडोबा महाराजांना ओवाळून त्यांची पूजा करून घ्यायची. हे सगळं आपल्याला पंचमी दिवशी करायचं असतं. आता शेवटचा दिवस तो म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस. तर चंपाषष्ठीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. तर या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य आपल्याला खंडोबा महाराजांना दाखवायचा असतो. तर त्या दिवशी दररोज सकाळी पूजा करतो अशी देवाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. काही ठिकाणी फक्त भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. हे भरीत बनवताना नवीन कांदा वापरला जातो, पण आमच्या इकडं तर पद्धत आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही खरोखरच पुरणपोळीचाही नैवेद्य अवश्य करा. हे दोन्ही नैवेद्य देव देवाला व्यवस्थित दाखवून घ्यायचे आहेत. असं भरीव पाण्याचं मंडल काढायचं, त्याच्यावरती ताट ठेवायचा आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून किंवा ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला देवाला न नैवेद्य दाखवून घ्यायचे आहेत. चंपाषष्ठी दिवशी तळी भरली जाते, तर ती तळी कशी भरायची या याचा व्हिडिओही मी नंतर बनवेल. हे जे आपले सगळे टाक मांडलेले आहेत, देव मांडलेले आहेत, ते एका ताटामध्ये काढायचे. ती खोबऱ्याची वाटी आणि भंडाराही ताटामध्ये काढायचा आणि देवाच्या नावाचा जय जयकार करत ही पाच पुरुषांनी तळी उचलायची असते. अशा पद्धतीने तळी भरली जाते. त्याचा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ मी हा नंतर बनवेल. त्याच्यानंतर आपल्याला घट उठवून घ्यायचा आहे. तर या सगळ्या पूजा साहित्याचं काय करायचं? घट उठवल्यानंतर हा जो नारळ आहे तर त्याचा तुम्ही प्रसाद हा सगळ्यांना वाटू शकता. त्याच्यानंतर जे आपल्या तांब्यात पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी मंत्र स्तोत्रामुळे, आपल्या पूजापाठामुळे मंत्रित झालेलं असतं, तर ते पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक देव हे अभिषेक घालून या दिवशी आपण व्यवस्थित पूजून घ्यायचे आहेत. या दिवशी आपण देवांची देवपूजा पुन्हा करून घ्यायची आहे.
पूजेसाठी जो भंडारा वाहिला होता तर तो भंडारा एका डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता. ज्यावेळी तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल तर त्या महत्त्वाच्या कामाला जाताना हा भंडारा लावून जा, तुमचं काम अवश्य होईल. मग ते तुम्ही नोकरीसाठी जात असाल, एक्झामसाठी जात असाल, जी काही तुमची महत्त्वाची कामं असतील तर त्याला खंडोबा देवांचं नाव घेऊन हा भंडारा लावून जा. जी विड्याची पानं आहेत तर ती तुम्ही किंवा फुलं आहेत ती तुम्ही निर्मल्यात विसर्जित करून देऊ शकता. आणि जे विड्याचं साहित्य आहे तर ते तुम्ही नंतर पूजेसाठी वापरलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही हे नवरात्र करू शकता. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे घरता घरातल्या कुलपुरुषांनी हे नवरत्न नक्की करावं. जर त्यांना शक्य नसेल तर कुलस्त्रीनं केलं तरीही चालू शकतं. जर तुम्हाला सहा दिवसांचं हे नवरात्र जमणार नसेल तर पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असं बसता उठता जरी हे नवरत्न केलं तरीही चालू शकतं. ते कसं करायचं तर पहिल्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सगळी पूजा झाल्यानंतर सोडायचा असतो. आणि त्याच्यानंतर पंचमी दिवशी पुन्हा एकदा हा उपवास धरायचा आणि तो चंपाषष्टी दिवशी तळी भरल्यानंतर देवाला व्यवस्थित नैवेद्य दाखवल्यानंतर आपण हा सोडायचा असतो. याचे नियम म्हणजे या सहाही दिवसात आपल्याला बाहेरचं कोणाच्याही घरचं खायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, घरात मांसाहार करायचा नाही. दिवसभर जमेल तेव्हा जमेल तितकी आपल्याला खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. या काळात तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पाठ करू शकता किंवा मल्हार महात्म्य जे मिळतं तर तेही तुम्ही वाचू शकता. शक्य तितकं तुम्ही मल्हारीचे पाठ करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या घरात कधीच कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. कारण आपण जेवढा कुळाचार करतो, जेवढं कुलधर्म करतो, तेवढंच आपल्या घरात ही बरकत होत असते, आर्थिक प्रगती होत असते, प्रत्येकाच्या हाताला कष्टाला हे यश येत असतं. या काळात खंडोबांना नवस करणे आणि ते फेडणे या गोष्टींनाही अतिशय महत्त्व आहे. पण ज्या गोष्टी आपण करत असतो तर त्या सगळ्या गोष्टी ह्या मनोभावे शुद्ध अंतःकरणानं केल्या गेल्या पाहिजेत, तर आपल्याला त्याचा प्रत्यय लवकर येत असतो. आता आणखी एक प्रश्न, तो म्हणजे या उपवासाला काय खायचं? तर या उपवासाला फक्त गोड गोष्टी खाल्ल्या जातात, म्हणजेच फळं, दूध, चहा या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्या तिकडे पद्धत असेल की काही तिखट मिठाचे पदार्थ खाऊन करत असतील तर तुम्ही करू शकता, पण आमच्या इकडे तरी फळे किंवा दूध ह्या वस्तू घेऊनच हा उपवास केला जातो. तुमच्या घरी ज्या पद्धतीनं केला जातो त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.